आमदार केवलराम काळे यांच्या हस्ते मेळघाटमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन. मेळघाटचे नवनिर्वाचित आमदार केवलरामजी काळे यांच्या हस्ते मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे उद्घाटन, आयोजन संपन्न होत आहे. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त भव्य चित्रवाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागापूर, तालुका चिखलदरा या ठिकाणी बोलताना आमदार केवळराम काळे यांनी माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकला. ते बोलताना म्हणत होते, "मैं देश नहीं झुकने दूंगा" अशी वाक्य ती नेहमी अटल बिहारी वाजपेयी बोलत होते. भारतरत्न माजी पंतप्रधान यांच्या जीवनावर प्रकाश टाकत अनेक प्रसंग आमदार केवळराम काळे यांनी नागरिकांसमोर विचार मांडले. आमदार यांनी आपल्या कामाचा परिचय देत धारणी येथे विद्युत वितरण महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना देखील धारेवर धरले. नागरिकांच्या अनेक समस्या जाणून घेत काही ठिकाणी त्यांचा सत्कार सुद्धा आयोजित करण्यात येत आहे. नागापूर येथील उद्घाटन केवळराम काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यांच्यासोबत यशवंत काळे, गजानन खडके, बलदेव फडके, दिनेश चव्हाण, गंगाराम गायन, ललित ठाकूर, किशोर हेगडे, ओमकार झरेकर, साहेबराव अंभोरे, सरपंच सुजित भास्कर, मनसाराम ठाकरे, शंकर खडके, केवळ जामकर, रवी मावसकर, उपसरपंच भजनलाल राजाणे, गजानन येवले उपस्थित होते. तसेच तालुका विज्ञान अध्यापक मंडळ व मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अचलपूर तालुका विज्ञान प्रदर्शनी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा मल्हारा येथे आयोजित कार्यक्रमात केवळराम काळे यांचा सत्कार सरपंच नारायण बोरकर यांच्या हस्ते करण्यात आला. विज्ञान मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर गावंडे, सचिव नितीन रसे, मुख्याध्यापक सोळंके मॅडम, उघडे सर, बोंडे, सरपंच अलकेश मोहल्ले यांनी सुद्धा आमदारांचा सत्कार केलाय. मेळघाटाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं मत केवळराम काळे यांनी व्यक्त केलंय. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.